नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आज दिनांक 27 ऑगस्ट 2025. आज गणेश चतुर्थी, गणपती बाप्पाचा पहिला दिवस. सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज हा आपण एक छोटासा ब्लॉग बघूया. मी बघा मित्रांनो खाली बसलेलो आहे आणि झाडांची हाईट जर बघितली तर फक्त 2.5 ते 3 फुटाचे झाडं झालेले आहेत. आणि आजच्या ह्या डेटला भारतातल्या कुठल्याच आंब्यांच्या झाडांवर आंबे नाही आहेत. आणि आज आपल्या ह्या बागेमध्ये माझ्या पाठीमागे जर बघितलं, हा झेन आंबा आहे आणि ह्या झेन आंब्याच्या प्रत्येक झाडाला कैऱ्या लागलेल्या आहेत. काही आंब्याचे कैऱ्या पिकायला पण आलेल्या आहेत, त्या पण तुम्हाला दाखवतो. खूप छान असा बाग बहरलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तुम्हाला पण झेन आंब्याची लागवड करायची असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकतात. माझा मोबाईल नंबर आहे 8390069058. धन्यवाद. हे बघा मित्रांनो, हे शेवटचे झाड आहेत आणि ह्या शेवटच्या झाडांना सुद्धा प्रचंड कैऱ्या लागलेल्या आहेत. दोन्ही बाजूला बघा, दोन्ही बाजूला ही 12 फुटाची गल्ली आहे आणि या 12 फुटाच्या गल्लीमध्ये प्रत्येक झाडाला कैऱ्या लागलेल्या आहेत बघा. चला हा एक शेवट छोटासा ब्लॉग बघू. पावसाळ्यामध्ये फळमाशीचा अटॅक होतो, त्यामुळे आपले आंबे खराब होऊ नये त्यासाठी आपण वॉटर रेसिस्टंट असलेली बॅग लावलेली आहे आंब्याच्या झाडांना, आंब्याच्या झाडांना म्हणजे फळांना. या ठिकाणी बघा मित्रांनो, हे बघा इथे जर हे 2-3 आंबे जर बघितले, हा बघा हा आंबा पिकायला चाललेला आहे आता. हे बघा हे 2 आंबे आहेत, दोघांपैकी हा एक पिकायला आलेला आहे आता आंबा, थोडासा नरम लागतोय. बघा मित्रांनो, दिसायला केशर आंबा, खायला हापूस आंब्याची चव. या झेन आंब्याचे वैशिष्ट्य म्हणजे काय, या दिसायला केशर आंबा आहे आणि खायला हापूस आंब्याची चव आहे. आणि महत्वाचं म्हणजे वर्षातून 2 ते 3 वेळा येतोय. सीझनरी तर सर्वांकडेच आंबे असतात. आपण जसं म्हणतो ना की दिल्ली ते गल्ली, गल्ली ते दिल्लीपर्यंत आंबा असतो सीझनमध्ये, पण आता आंबे कुणाकडेच नाहीये आणि आपल्याकडे आंबे आहेत आणि मग आपल्या आंब्यांना भाव हा नक्कीच मिळणार.
शाश्वत म्हणजे गॅरंटेड 100% उत्पन्न हे मिळणारच. त्यामुळे ह्या वाणाची तुम्ही लागवड करा. लागवड करण्यासाठी संपर्क मोबाईल नंबर आहे 8390069058. हे बघा, इथून जर बघितलं हे शेवटचे झाडं तुम्हाला दाखवतो. आणि या झाडांच्या मध्ये आता इकडच्या लाईनीच्या ह्या पिशव्या तुम्हाला दिसतीलच, पण तिकडच्या शेवटच्या कोपऱ्यापर्यंत विहिरीपर्यंत जर बघितलं तर आंबे लागलेले तुम्हाला दिसतील. आणि हे व्हिडिओमध्ये तर दिसणारच, त्यापेक्षा तुम्ही डायरेक्टली समक्ष आमचा बाग बघायला या. महाराष्ट्रात तुम्ही कुठेही राहत असाल, जसं की आपली शेती गावाकडे असते आणि आपण नोकरीच्या माध्यमातून नाशिक, पुणे, मुंबई किंवा महाराष्ट्राच्या बाहेर पण तुम्ही राहत असाल, पण तुम्हाला तुमची शेती डेव्हलप करायची असेल तरी पण तुम्ही आम्हाला कॉल करा. आम्ही संपूर्ण लागवडीपासून तर फळ काढेपर्यंत आणि मार्केटमध्ये विक्री करेपर्यंतचं मार्गदर्शन करतो. पूर्ण बाग डेव्हलप करून देण्याचं काम आपलं आहे. आता हे एक झाड जर बघितलं मित्रांनो, आता इथे मी पण बसतो या झाडाजवळ डायरेक्टली, आणि झाडाला फळं किती आलेले ते पण तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, आपण आता या झाडाजवळ बसणार आहोत. इथे जर बघितलं, हे बघा, हे 2 फळं, हे 2 आंबे, त्याच्यानंतर हे 2 4, हे खाली 2 6, हे वरती 2 8, हा एक खाली इथे 9, आणि इथे वरती शेंड्याला पण एक दिसतोय आंबा. हा बघा 10. म्हणजे हे छोटंसं झाड आहे, कितीतरी जवळपास 2 ते 2.5 फुटाचं झाड आहे, पण या झाडाला 10 आंबे आहेत मित्रांनो. आता तुम्हीच विचार करा काय करायला पाहिजे. पारंपरिक शेती आणि आंब्याची शाश्वत शेती. हे बघा माझ्या पाठीमागे इकडे जर बघितलं तर प्रत्येक झाडाला आंबे आहेत. त्यामुळे अशी शेती करा, शाश्वत उत्पन्न मिळवा. बाग डेव्हलप करायचा असेल तर नक्की संपर्क करा. धन्यवाद. जय श्रीराम. सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हे बघा मित्रांनो, या पहिल्या झाडापासून ते शेवटच्या झाडापर्यंत आंबे लांबे आहेत. मित्रांनो, बाउंड्री लाईनला ही अशी महोगनीची झाडं लावा. समोर बघा कसे उंच झाले गेलेले झाडं आहेत.